जगात छत्रपती संभाजीनगरचे नाव अजिंठा वेरूळ लेण्यांमुळे प्रसिद्ध आहे. पूर्वीपासूनच जिल्ह्याला वेगळी ओळख निर्माण झालेली आहे. गेल्या तीन वर्षात जिल्ह्याची सर्वच क्षेत्रात प्रगतीकडे झपाट्याने वाटचाल सुरू आहे. परिच्छेद. जागतिक नकाशावर छत्रपती संभाजीनगर जिल्हा पर्यटनाच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचा आहे. बावन्न दरवाजांचे शहर म्हणून छत्रपती संभाजीनगरची ओळख आहे. या शहराच्या विकासासाठी शासन भरीव निधीची तरतूद करीत आहे. जिल्ह्यात पर्यटनाबरोबरच कृषी, औद्योगिक क्षेत्राची भरभराट होत आहे. त्यामुळे येथील रोजगार निर्मितीत भर पडणार आहे. पालकमंत्री यांनी जिल्ह्यात विविध विकास कामांचा धडाका सुरू ठेवला आहे. परिच्छेद. छत्रपती संभाजीनगर शहरातील सिडको परिसरात असलेल्या स्मृती उद्यान विकसित करण्यात येणार आहे. आंबेडकर नगरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इस्पितळ बांधण्यात येणार आहे. चिकलठाणा विमानतळाच्या गेटसमोर सुशोभीकरण करण्यात येणार आहे. अजिंठा लेणी, कैलास स्तंभाची प्रतिकृती या ठिकाणी उभारण्यात येणार आहे. पडेगाव परिसरात शंभर एकर जागेत सफारी पार्कची निर्मिती होणार आहे. त्याच्या बाजूलाच शिल्लक असले शिल्लक असलेल्या शहाऐंशी हेक्टर जमीन पर्यटनासाठी संपादित केली जाणार आहे. त्यामुळे या परिसराकडे पर्यटक आकर्षले जातील.
पर्यटनाच्या माध्यमातून रोजगार निर्मितीही होईल. परिच्छेद. महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळामार्फत चारशे अडतीस दशांश चौवेचाळीस कोटींचा म्हैसमाळ, वेरूळ, खुलताबाद, सुलभी भंजन पर्यटन विकास आराखडा मंजूर करण्यात आला आहे. या माध्यमातून विविध विकास कामे होऊन पर्यटनामध्ये वाढ होणार आहे. परिच्छेद. आरोग्याच्या उत्तम सोयी उपलब्ध करून देण्यासोबतच महिला व बालविकासाच्या नाविन्यपूर्ण योजना सा शासन राबवित आहे. परिच्छेद. ग्रामीण आणि शहरी गरीब, दुर्लक्षित तसेच गरजू नागरिकांना गुणवत्तापूर्ण आरोग्य सेवा उपलब्ध करून देण्यासाठी केंद्र पुरस्कृत राष्ट्रीय आरोग्य अभियान राबविण्यात येत आहे.